नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. आज आपल्याला माहीत असेल की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पी एम किसान या योजनेच्या अंतर्गत दोन हजार हप्त्याचं वितरणसुद्धा आज बिहारच्या भागलपूर येथून राज्यातील आणि देशातील सर्व शेतकऱ्यांसाठी केले आहे. त्या हप्त्याच्या वितरणाच्या दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी असं सांगितलेलं आहे की राज्यातील शेतकऱ्यांना आता नमो शेतकरी योजनेच्या अंतर्गत जो सहा हजारचा हप्ता रेग्युलर आपल्याला भेटत असतो, म्हणजे वार्षिक सहा हजार म्हणजे मंथली पाचशे रुपये, हा जो हप्ता आहे तो आता वाढवून नऊ हजारचा करण्याचा निर्णय मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेला आहे आणि याची माहिती आजच्या कार्यक्रमात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासमोर मुख्यमंत्र्यांनी दिलेली आहे. त्यामुळे काय होणार आहे, राज्यातील जे शेतकरी आहेत त्यांना आता ह्या योजनेच्या अंतर्गत जवळजवळ पंधरा हजार रुपयेचा वार्षिक लाभ मिळणार आहे. तर पंधरा हजारचा वार्षिक लाभ देण्याचा निर्णय आता राज्य शासनाने घेतलेला आहे. जेणेकरून काय होणार आहे, या योजनेमुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना शेती करत असताना थोडा हातभार लागणार आहे आणि शेतकऱ्यांसाठी नेहमीच हे शासन काम करत आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्नसुद्धा आता शासनाने केलेला आहे. जसे की आपल्याला आम्ही प्रिव्हियस व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे की शासनाने आजच्या दिवशी दोन हजार रुपयाचा हप्ता हा सर्व शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये वितरित करण्याचं काम केलेलं आहे. त्याचबरोबर आता नमो शेतकरी योजनेचा जो हप्ता आहे तो येणाऱ्या आठ ते दहा दिवसात सुद्धा शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. म्हणजे आज आलेले दोन हजार रुपये आणि काही दिवसांनी म्हणजे आठ दिवसातच आणखी दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याचेच एक आनंदाची बातमी म्हणजे खुद्द फडणवीस साहेब यांनी असं सांगितलेलं आहे की योजनेचा निधी जो आहे तो आम्ही आता वाढवत असून प्रत्येक शेतकऱ्याला वार्षिक आता पंधरा हजार रुपये म्हणजेच राज्य शासन सहा हजारच्या ऐवजी नऊ हजारचा हप्ता देणार आहे. त्याचबरोबर आता केंद्र सरकारकडून सहा हजार रुपये, नऊ आणि सहा असे पंधरा हजार रुपयेचा खातं जे आहे किंवा वाटप हे शेतकऱ्यांना केलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या दैनंदिन समस्या सोडण्यात यामुळे थोडीफार मदत होणार आहे. तर ह्या निर्णयाचं सर्व शेतकरी वर्गातून आता स्वागत केलं जात आहे, कारण शेतकऱ्यांना खरंच या जो हप्ते भेटत असतात त्यामुळे थोडासा का होईना पण हातभार शेती करत असताना लागत असतो. तर मित्रांनो, आजच्या दिवसातील ही महत्त्वाची खबर आहे किंवा बातमी आहे की शेतकऱ्यांना लवकरात लवकर आता पंधरा हजार रुपये वार्षिक देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे आणि त्याचे वितरणसुद्धा लवकरात लवकर केलं जाणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. तर आजचा पी एम किसानचा हप्ता आपल्याला जमा झाल्याचा जरूर आम्हाला कमेंट करून कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.